नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रगती विद्या मंदिर या शाळेमध्ये इयत्ता सातवीच्या वर्गात आहोत. मित्रांनो, आज आपल्याला subject Science, त्यामधील चॅप्टर तीन प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस आणि त्यामधली जी प्रॉपर्टीज ऑफ वॉटर हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग प्रॉपर्टीज ऑफ वॉटरमध्ये इफेक्ट्स ऑफ डेन्सिटी हे आपल्याला आज एका छोट्याशा ॲक्टिव्हिटीवरून बघायचं आहे. तर या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला आवश्यकता आहे ती एका बटाट्याची. त्यानंतर तुमच्याजवळ सुरुवातीला काय पाहिजे, प्लेन वॉटर पाहिजे आणि त्यानंतर मित्रांनो काय सॉल्ट पाहिजे. ह्या तिघं जर वस्तू तुमच्याजवळ असतील तर तुम्ही ही ॲक्टिव्हिटी नक्कीच करू शकता. तर चला बघू की डेन्सिटीचा एखाद्या वस्तूवरती काय परिणाम होतो आणि पाण्याची डेन्सिटी कमी अथवा जास्त असली तर समोरच्या वस्तूवरती तिचा काय इफेक्ट होतो. तर बघा, हे प्लेन वॉटर आहे. आता या प्लेन वॉटरमध्ये जेव्हा मी हा बटाटा टाकतोय तो तळाशी गेलेला आहे. बघा बघा हा बटाटा तुम्हाला तळाशी गेलेला दिसतोय, दिसतोय की नाही? मग आता आपण बघू की यामध्ये सॉल्ट मिक्स केल्यानंतर काय परिणाम होतो. मित्रांनो, याआधी आपण बघितलं काय प्लेन वॉटरमध्ये जेव्हा आपण हा बटाटा टाकला त्यावेळेस हा तळाशी गेलेला आहे, बरोबर. आता आपल्याला मॅजिक बघायचं आहे. आता ते मॅजिक कसं बघणार आपण, का ह्या पाण्याची आपल्याला काय वाढवायचे, डेन्सिटी वाढवायचे. तर मग आता आपण काय करू, यामध्ये सॉल्ट ऍड करू. बघा, यात आता थोडं सॉल्ट आपण टाकलेलं आहे, याने आपण स्टर करून घेऊ थोडं. आता बघू आपण बटाटा खाली जातो का, तर अजून कुठे आहे तो, खाली आहे. आता बघा, आता हेच आपल्याला बघायचं आहे की मीठ टाकल्यानंतर काय होते. बघा, हा बटाटा मला तरंगताना दिसतोय. याआधी जेव्हा आपण हा बटाटा या प्लेन वॉटरमध्ये टाकला होता मित्रांनो, तेव्हा तो तळाशी गेला होता, कारण त्यावेळेस त्या बटाट्याची जी डेन्सिटी आहे त्याचं वेट जास्त होतं, पाण्याची डेन्सिटी कशी होती, कमी होती. आणि आपण थोडं थोडं मीठ टाकलं तोपर्यंत तो वरती आला नाही, कारण का जोपर्यंत पाण्याची डेन्सिटी त्या बटाट्याच्या डेन्सिटीपेक्षा जास्त होणार नाही तो बटाटा वरती तरंगू लागणार नाही. मग जसं ते पूर्ण मीठ विरघळलं त्यानंतर ऑटोमॅटिक पाण्याची डेन्सिटी वाढली आणि हा जो बटाटा आहे तो त्यावरती तरंगू लागला. यावरून आपल्याला एक समजते की समुद्राच्या पाण्यामध्ये आपण इझिली पोहू शकतो, पण तुम्ही नदी किंवा ज्या गोड्या पाण्यामध्ये त्या पद्धतीने इझिली तुम्हाला पोहता येत नाही. लक्षात? यावरून आणखी आपल्याला एक समजते की सोल्यूट काय मित्रांनो, the substance that dissolve. आता यामध्ये कोणता सबस्टन्स डिझॉल्व झाला? सॉल्ट. म्हणजे सॉल्ट काय आहे रे? सोल्यूट आहे. त्यानंतर सॉल्व्हंट काय आहे? काय हे जे सॉल्ट आहे ज्यामध्ये ते डिझॉल्व झालं, मग ते काय होतं आपल्याकडे? वॉटर. कारण सॉल्टला आपण कशामध्ये डिझॉल्व केला? आपण सॉल्ट पाण्यामध्ये. मग वॉटर काय आहे? सॉल्व्हंट आहे. आणि मग सोल्युशन काय? तर या दोघांचं एकत्रित आल्यानंतर जे आपल्याला फायनल प्रोडक्ट जे मिळते त्याला आपण म्हणतो सोल्युशन. आता मला सांगा, तर साखर पाण्यात विरघळवली तर साखर काय असेल रे? सोल्यूट. साखर काय असेल? सोल्यूट. आणि सॉल्व्हंट काय असेल? वॉटर. आणि जे तुम्हाला साखरेचं पाणी मिळेल ते असेल सोल्युशन. आलं लक्षात? हे तिघ पॉइंट समजले? या पद्धतीने मित्रांनो इफेक्ट्स ऑफ डेन्सिटी हे आपण ह्या ऍक्टिव्हिटीवरून शिकलो. जेव्हा प्लेन वॉटरमध्ये या बटाट्याला आपण टाकलं तेव्हा तो तळाशी गेला, कारण त्याची डेन्सिटी जास्त होती, पाण्याची कमी होती. मग आपण त्या सॉल्ट टाकून काय केलं की त्याची डेन्सिटी वाढवली आणि पाण्याची जेव्हा त्या बटाट्यापेक्षा डेन्सिटी वाढली त्यावेळेस तो ऑटोमॅटिक बटाटा कुठे आला? वरती आला आणि पाणी खाली गेलं. बघा वरती तरंगतोय अजून. पाणी आपण बदलवलं का नाही? पाणी तेच आहे, प्लेन वॉटर, पण फक्त आपण ऍड काय केलं त्यात? सॉल्ट ऍड केलं. म्हणून मित्रांनो ज्या पाण्यामध्ये सॉल्ट जास्त असते त्या पाण्याची डेन्सिटी कशी असते? जास्त असते. आता मला सांगा, समुद्राचं पाणी आणि गोड पाणी यामध्ये डेन्सिटी कोणत्या पाण्याची जास्त असेल? समुद्राच्या पाण्याची, कारण त्यामध्ये ऑलरेडी काय आहे? सॉल्ट आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण इफेक्ट्स ऑफ डेन्सिटी हे बघितलं. आलं लक्षात?